शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Ganesh Chaudhari, Berrysun agro science private limited. आज आपण सातारा जिल्ह्यामध्ये एक गाव आहे कवठे म्हणून, त्या गावामध्ये आलेलो आहे. तर या गावामध्ये जो पपईचा प्लॉट आहे त्या प्लॉटवरती Virus होता. त्या व्हायरससाठी VC-100 हे प्रोडक्ट वापरण्यात आलेलं होतं आणि ते वापरल्यानंतर VC-100चे काय फायदे या प्लॉटवरती झालेले आहेत, व्हायरसला कशा प्रकारे फरक पडलेला आहे ते आपण जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा दादा आपलं.
नमस्कार. माझं नाव अतुल मधुकर डेरे, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
कोणतं पीक आहे आपलं हे?
यामध्ये आमचा 15 एकर आल्याचा प्लॉट आहे. त्यामध्ये आम्ही आंतरपीक म्हणून पपईची निवड केली आहे आणि पूर्ण 15 एकर क्षेत्रावर आंतरपीक म्हणून आम्ही पपई 15 नंबर या जातीची लागवड केलेली आहे.
15 नंबर पपई या प्लॉटमध्ये आहे. टोटल किती क्षेत्र आहे?
15 एकर.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला या पपई पिकावरती हा येलो मोझॅक Virus दिसतोय. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की या ठिकाणी बघा, हा जो शेंडा आहे तो येलो मोझॅकने ग्रस्त झालेला आहे. यावरती VC-100चा स्प्रे झालेला नाहीये. हे बघा, या ठिकाणी येलो मोझॅकचा प्रादुर्भाव दिसतोय, तसेच सोबत Leafcurl पण याच्यावरती आहे. फळांवरती पण तुम्ही बघू शकता की या ठिकाणी येलो मोझॅकचा तुम्हाला प्रादुर्भाव दिसतोय. या ठिकाणी VC-100चा स्प्रे झालेला नाहीये. याच प्लॉटमध्ये मी तुम्हाला अजून काही झाडं दाखवतोय की ज्या ठिकाणी VC-100चा स्प्रे झालेला आहे. हे बघा, हे झाड त्यांनी मुद्दाम ठेवलं होतं आणि या ठिकाणी इथून पुढे VC-100चे स्प्रे झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कुठल्याही प्रकारचा व्हायरसचा प्रादुर्भाव या ठिकाणी आता राहिलेला नाही आहे. पूर्ण प्लॉट आपण फिरून बघूया. तर आपल्याला असं दिसतंय की जी फळं आहेत ती पूर्णपणे फ्रेश आहेत. या ठिकाणी व्हायरसचा प्रादुर्भाव राहिलेला नाही आहे. हे VC-100च्या स्प्रेनंतर Berrysun ॲग्रो सायन्स कंपनीचे VC-100 जे आहे या ठिकाणी स्प्रे केलेले आहे. फळांवरती पण कुठल्याही प्रकारचे व्हायरसचे अंश आता शिल्लक राहिलेले नाही आहेत. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, पूर्णपणे फ्रेश असा प्लॉट झालेला आहे. VC-100 5 ग्राम प्रति लिटर, त्यासोबत कोणतेही एक कीटकनाशक आपल्या प्लॉटमध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असेल ॲसिटामिप्रिड 1 ग्राम प्रति लिटर हे आपल्याला VC-100 सोबत वापरायचं आहे. जर आपल्या प्लॉटमध्ये थ्रिप्स असेल तर त्यासाठी फिप्रोनिल 40%, इमिडा 40% हे जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला अर्धा ग्राम प्रति लिटर VC-100 सोबत घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे Virus आल्यानंतर VC-100चे 3 ते 4 स्प्रे 5 ते 7 दिवसाच्या अंतराने हे करणं गरजेचं आहे. दादा मला सांगा, जे VC-100 तुम्ही वापरलं ते VC-100 वापरल्यानंतर तुम्हाला समाधानकारक रिझल्ट मिळाले का?
हो, निश्चितच. झाडामध्ये चांगल्या प्रकारे बदल होणार. जे मोजॅक Virus आलता त्यामध्ये बदल होऊन पानं जरा खुल्यागत दिसून आली आणि असं लगातार 2-3 स्प्रे केल्यानंतर ते व्हायरसमुक्त पूर्णपणे झाड होतं आहे असं आमच्या लक्षात आलं.
VC-100 वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हा, 100% निश्चितच समाधानी आहे.
इतर जे महाराष्ट्रातील पपई उत्पादक शेतकरी आहेत, जे पपई लागवड करतात, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता की ते पण व्हायरसने कंटाळलेले आहेत व्हायरसला, तर त्या पपई उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? हे प्रोडक्ट कधी वापरायला पाहिजे? Berrysun ॲग्रोचं जे VC-100 आहे हे कधी वापरायला पाहिजे, किती प्रमाणात वापरायला पाहिजे आणि याचे फायदे काय?
Berrysun ॲग्रोचा VC-100 हा प्रॉडक्ट अत्यंत चांगल्या दर्जाचा आहे. पपई म्हणा, टोमॅटो म्हणा, मिरची म्हणा, यामध्ये चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट दिसून येत आहेत. याचा वापर रोग येण्याच्या अगोदर प्रिव्हेंटिव्ह जर केला तर चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी व्हायरससाठी कंट्रोलिंग करू शकतो.
शेतकरी मित्रांनो, Berrysun ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे VC-100 हे व्हायरससाठी प्रभावी औषध ऑर्डर करण्यासाठी किंवा मागवण्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता किंवा आपल्या नजीकच्या कृषी सेवा केंद्र चालकाकडे VC-100ची तुम्ही मागणी करू शकता. त्या ठिकाणी आपल्याला VC-100 हे प्रोडक्ट उपलब्ध करून देण्यात येईल.